Hey all, welcome to back Sonali lifestyle channel. आणि सगळ्यात पहिले जर हा व्हिडिओ कोणी फर्स्ट टाईम बघत असेल तर प्लीज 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 सबस्क्राईब नक्की करा. आता आजचा ब्लॉग बनायचं मेन कारण होतं की मला खूप जणांचे मधल्या काळात आणि आत्ता सतत कॉलच येत आहे की तुम्ही व्यवसाय बंद केला का तुमचा सोनाली हर्बल हर्बल हेअर ऑइलचा? तर असं काही नाही आहे. मी फक्त प्रमोशन करण्याचे जे व्हिडिओ आहेत ते माझे थोडेसे स्टॉप झाले आहे, कारण की टाईम मॅनेजमेंट, मुलगा लहान आहे, मुलगी आहे आणि त्यातल्या त्यात विलास म्हणजेच अनुश्रीच्या वडिलांचे सध्याच काळामध्ये एक ऑपरेशन झाले. या सगळ्या गोष्टींची इतकी धावपळ आणि या सगळ्या गोष्टीमुळे मी प्रमोशनल व्हिडिओ करणे माझे थोडे कमी झाले आहे. माझे जे आहे हेअर ऑइलचे जे स्टॉक आहे, जे ठरलेले डिस्ट्रीब्युटर आहेत त्यांना पोचतच आहे. सिंगल जे ऑर्डर आहे त्या काही प्रमाणात स्टॉप झाले आहे, कारण की एक बॉटल ऑर्डर करायला सध्या टाईम मॅनेजमेंट माझा बनत नाही आहे. सो हा जर कुणाला प्रश्न पडला असेल की हिचा हेअर ऑइलचा बिझनेस चालू होता आणि तो मधीच बंद पडला, तर असं काही नाही बंद वगैरे पडलं, कारण की शून्यातून मी ते विश्व निर्माण केलं आहे. आणि ज्या गोष्टीला मी आत म्हणजे माझ्या मन अंत कंठातून मी जे व्यवसाय उभा करते खूप मेहनतीने, तो मी सहजासहजी तो बिलकुलही बंद होऊ देणार नाही, नाही तो बंद होण्यासारखा आहे. तो एवढ्या चांगल्या प्रमाणात येत होते आणि हेअर मेहंदी पॅकचेही रिव्ह्यू खूप सुंदर आले. स लवकरात लवकर मी परत प्रमोशनल व्हिडिओ टाकायला तयार करेल, कारण की तुम्ही समजू शकताय की दोन लहान मुले, घराचा व्याप आणि त्यातच आता घराचं फर्निचरचंही काम चालू आणि सगळ्या गोष्टींची इतकी गोंधळ होतोय की मला प्रमोशनल व्हिडिओ करण्यासाठी तेवढा वेळच भेटत नाही आहे. बॅकग्राऊंडला सगळे कामं चालू आहे, ऑर्डर घेणंही चालू आहे, देणंही चालू आहे, वेळ योग्य वेळेवर पोचत आहे, पण सिंगल ज्या काही ऑर्डर आहेत त्यांना मी स्पेशली थोडासा वेळ घ्यायला सांगत आहे, कारण की एवढा सगळा व्याप असणार. परंतु त्यांना जे सिंगल ऑर्डरवाले आहेत त्यांनाही मला हे सांगायचं आहे की थोडा वेळ द्या, थोड्या वेळानंतर सुरळीतपणे आपले सगळे व्यवस्थित डेलीचे ऑर्डरही तयार होईल, प्रमोशनल व्हिडिओ येतील आणि लवकरात लवकर आपण सा ज्या सांगितल्या गोष्टी आहेत, ज्या की मी वेबसाईट लॉन्च आणि मीशो, फ्लिपकार्ट आणि ॲमेझॉन यावरही माझं प्रोडक्ट लवकरात लवकर लॉन्च होईल. सो या सगळ्या संसाराच्या गाड्यामध्ये थोडासा माझी थोडी दगदग होती आहे. सो ह्याच गोष्टीमुळे प्रमोशनल व्हिडिओही स्टॉप झाले आहे. सो मोरल ऑफ the आजच्या ब्लॉगचं सांगायचं हेच आहे की व्यवसाय माझा बंद नाही आहे, फक्त टाईम मॅनेजमेंटनी प्रमोशनल व्हिडिओ बंद आहे. सो तुम्हाला ऑर्डर बुक करायची असेल बल्कमध्ये सध्या तर लवकरात लवकर दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवर डी एम करा किंवा मला कमेंटमध्येही डी एम करा, मी तुम्हाला नक्कीच कशी ऑर्डर करायची नक्कीच सांगेल. भेटूया परत नवीन ब्लॉगसहित नवीन वेळेवर. आणि हेअर ऑइल असेल घ्यायचं तर नक्की डी एम करा. तोपर्यंत बाय बाय.